छत्रपती संभाजीनगरमध्ये बनावट IAS अधिकारी म्हणून वावरत असलेल्या कल्पना भागवत प्रकरणामध्ये तपास यंत्रणेला मोठं यश मिळालंय. तिच्याशी सतत संपर्कात असलेल्या केंद्रीय गृहमंत्र्याच्या तोतया OSD अभिषेक चौधरी आणि तिचा प्रियकर मोहम्मद अशरफ कील यांना दिल्लीमध्ये शुक्रवारी रात्री ताब्यात घेण्यात आलंय.
तपासादरम्यान कल्पनाच्या फोनमधील चॅट्स आणि कॉल रेकॉर्डिंग समोर आल्यानंतर पोलिसांनी दिल्ली, नोएडा, हरियाणा आणि राजस्थान इथं पथकं पाठवली आहे. अखेर अभिषेक चौधरी आणि अशरफ खील हे दोघेही अडकले गेले असून त्यांची आता कसून चौकशी सुरू आहे. कल्पना मात्र अजूनही उडवाउडवीची उत्तरं देत असल्याची माहिती तपास पथकानं दिली आहे. गुन्ह्यांची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता असल्यानं ATS, केंद्रीय गुप्तचर विभाग आणि स्थानिक पोलीस कल्पनाचे शैक्षणिक आणि व्यावसायिक आयुष्य देखील तपासत आहेत. वैजापूर येथील तिच्या शाळेकडून माहिती मागवली गेली असून विद्यापीठातून तिची नियुक्ती आणि बडतर्फीची कागदपत्रे देखील मागवली जाते. प्राथमिक तपासामध्ये कल्पनाला विविध व्यक्तींमार्फत तब्बल 19 लाख रुपये मिळाल्याचं देखील उघड झालंय. दत्तात्रय, अभिजित, अशरफ, जैन, सुधाकर अष्टेकर आणि बहादुरे या व्यक्तींनी त्यांना पैसे दिल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. त्यासोबतच त्यांनी पैसे का दिले त्याचा देखील तपास सुरू असेल. तसेच अभिषेक आणि अशरफ हे विदेशी घटकांच्या संपर्कात होते का याचीही स्वतंत्र चौकशी सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे बनावट IAS अधिकाऱ्यांच्या मोठ्या सिंडिकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते.